दोघं तिघा गुंडाळी धरायचा प्रयत्न करा. अँब्युलन्स वाले घ्या आता. डॉक्टर साहेब उठा, कारण बरेच गुंडाळेत.
गाडी क्रमांक 35 चा निकाल, निकाल, निकाल. गाडी क्रमांक 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावली गाडी.
वैभव.
नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सुसगाव अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरवातलं तिसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या मैदानासाठी खचाखच या ठिकाणी प्रेक्षक उपस्थित आहेत. तापत्या उन्हामध्ये या ठिकाणी प्रेक्षक जागा सोडत नाही, कारण त्यांना माहिती आहे आजचं हे मैदान इतिहासामध्ये नोंद होणार. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामधले अनेक नामवंत हिरे, अनेक नामवंत पठ्ठे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील 35 सुटला आणि 35 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. अतिशय सुंदर. आणि अलीकडं बबलू चाचाच निर्वाद वर्चस्व. दोघं तिघ गुंडाळी, दोघं तिघ गुंडाळी धरायचा प्रयत्न करा. अँब्युलन्स वाले घ्या आता. डॉक्टर साहेब उठा, कारण बरेच गुंडाळेत.
गाडी क्रमांक 35 चा निकाल, निकाल, निकाल. गाडी क्रमांक 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावली गाडी.
वैभव.
नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.